नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी भरती संदर्भात महत्त्वाच्या पाच जाहिराती आलेल्या आहेत. त्या पाचही जाहिराती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिली जाहिरात तुमच्या समोर आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प गडचिरोली यांचे कार्यालय अं अंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी नगर परिषद नगरपंचायत कुरखेडा एक पद, भामरागड दोन पदे, धानोरा, आरमोरी, सिरोंचा, चामोर्शी, ऐटापल्ली, गडचिरोली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पदे सुटलेले आहेत. सात हजार पाचशे पेमेंट असणार आहे. किमान शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. वयोमर्यादा ओपनसाठी अठरा ते पस्तीस आणि कॅटेगरीसाठी अठरा ते चाळीसपर्यंत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही होती पहिली ॲड. दुसरी ॲड तुमच्या समोर आहे, ती आहे अकोला वाशिम यासाठी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्या ठिकाणी पण पात्रता ही बारावी पास आहे. मानधन आहे सात हजार पाचशे. दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर पुढील महत्त्वाची जाहिरात आहे नाशिक जिल्ह्यासाठी. या ठिकाणी पण बऱ्याच ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत. एकूण सेविकाच्या चार आणि मदतनीसच्या अकरा जागा आहेत. शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा सेम असणार आहे. पुढील जाहिरात आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अहिल्यानगरची. या ठिकाणी पण सर्व जे पात्रता आहे सेम आहे आणि जवळपास अर्ज करण्याची तारीख ही जवळपास सेमच आहे. तरी पण तुम्ही एकदा स्वतः जाहिरात पाहायची आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. पुढील जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेवटची आणि पाचवी जाहिरात आहे सांगली जिल्ह्यातील. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सात दोन दोन हजार पंचवीस ते एकवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता सगळ्यात जास्त जागा सुटलेल्या आहेत. या ठिकाणी जवळपास तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अंगणवाडी केंद्र क्रमांक आहे आणि जवळपास चोवीस ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे जे आपण शॉर्ट ॲड पाहिले आहेत, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल मोठे ॲड जर आपण पाहिल्या तर. हे सविस्तरपणे तुम्हाला जाहिरात पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. संपूर्ण जाहिरात पाहिल्यानंतरच अर्ज करा. विद्यार्थी मित्रांनो, टप्प्याटप्प्याने जवळपास सर्व जिल्ह्याच्या जाहिराती येणार आहेत. जशा जाहिराती प्रसिद्ध होतील तशा तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलद्वारे मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तर धन्यवाद.